हा आहे आंबा. आंबा म्हणलं की सर्वांच्याच परिचयाचा, पण आंब्याचा हा गुण तुम्हाला माहित आहे का हो? जो आयुर्वेदामध्ये खूप सुंदररित्या मांडलेला आहे. सुश्रुत असेल, चरक असेल, वाग्भट असेल, याच्यामध्ये आंब्याच्या वेगवेगळ्या भागाचं वर्णन विस्तृत प्रमाणात आहे. आंबा फळ म्हणलं की हे फळ, याच्या फळातला पण पानाचा हे गुण हा माझ्या मते आणि आयुर्वेदाच्या मते प्रचंड गुणकारी असणारा हे पान. हे पान आपल्या पोटातलं पित्त जाळतं आणि ते पित्त शौचास वाटे बाहेर काढण्यासाठी त्याला खेचून ओढून बाहेर काढतं, अपानवायूवरती काम करतो. दुसरा आंब्याच्या पानाचा असा एक गुण आहे की जो मधुमेहांसाठी प्रचंड वरदान ठरतो. मधुमेहांमधली जी साखरेची अनियंत्रित पातळी होते की एकदम वाढणे एकदम कमी होणे, ती पातळी नियंत्रित राहण्यासाठी आंब्याची पानाचा रस खूप गुणकारी आहे. आंब्याचा पानाचा रस जर तो तुम्ही अर्ध्या कप प्रमाणात पित राहिला तर रक्तदाब, हृदयविकार आणि मधुमेहाच्या लोकांसाठी खूप वरदान ठरणारा असा आंब्याचा रस खूपच सुंदररित्या तुमच्यावरती काम करतो. जय गुरुदेव.
आणि हो, अशा अनेक विषयांची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.